शिवा अखिल भारतीय वीरशिव युवक संघटनेच्या वतीनं या पत्रकार परिषदेसाठी आपण उपस्थित झाला. या पत्रकार परिषदेला आपण अमूल्य असा वेळ दिला, त्याबद्दल शिवा संघटनेच्या वतीनं आपलं सर्वांचं शब्दसुमनानं स्वागत करतो आणि आपणाला संबोधित.
कपिलधार इथं, तर त्या संदर्भानं काय तयारी केलेली आहे, मेळावा कसा होणार आहे आणि लोकांना काय आवाहन करणार आहात, काय सांगताय?
शिवा संघटनेच्या वतीनं मागच्या अठ्ठावीस वर्षाच्या पासून श्री क्षेत्र कपिलधार, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी राज्यव्यापी वार्षिक मेळावा आणि कपिलधारच्या मन्मथ माऊलींच्या समाधीची शासकीय महापूजा केली जाते. यावर्षी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला रविवारी दुपारी चार वाजता कपिलधार या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आणि पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शासकीय महापूजा केली जाणार आहे आणि त्यानंतर शिवा संघटनेच्या अठ्ठावीसाव्या राज्यव्यापी वार्षिक मेळाव्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि इतर अनेक मान्यवर हे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं दरवर्षीच्या प्रथे परंपरेप्रमाणे कुठलंही आमंत्रण निमंत्रण न देता कपिलधारच्या शिवा मैदानावर जसे हजारो शिवा मावळे उपस्थित राहतात, तसं याही वर्षी नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शिवा संघटनेचे बॅनर झेंडे लावून गळ्यात रुमाल टाकून जय शिवाचा नारा देत वाजत गाजत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला दुपारी दोन वाजेपर्यंत कपिलधारच्या या राज्यव्यापी मेळाव्यासाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं नम्र आवाहन मी आपल्याला आपल्या माध्यमातून समाज बांधवांना करतो आहे. याशिवाय दरवर्षी या राज्यव्यापी मेळाव्यामध्ये शिवा राष्ट्रीय भूषण पुरस्कार हे अत्यंत सन्मानाचे पुरस्कार म्हणून ओळखले जातात, ते दिले जातात. यावर्षीही या पुरस्काराची घोषणा नुकतीच करण्यात आलेली आहे. त्यामध्ये राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचे उत्तराधिकारी राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांना युवा संत म्हणून पदवी आणि पुरस्कार घोषित झालेला आहे. त्या व्यतिरिक्त इतरही मान्यवरांना पुरस्कार घोषित झालेले आहेत. त्या पुरस्कारांचंही वितरण त्यांना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करून त्यांचा पुरस्कार वितरित केला जाणार आहे. त्यामुळं पुरस्कार ज्यांना मिळाला त्यांचंही मी जाहीर अभिनंदन करतो आणि शिवा मावळ्यांना आणि सांप्रदायिक मंडळींना, भजनी मंडळी, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, विनेकरी किंवा टाळकरी ही सगळी मंडळी हजारोंच्या संख्येने दरवर्षी जसे येतात तसेच यावर्षीही शिवा संघटनेच्या मेळाव्याला कपिलधारच्या शिवा मैदानावर प्रचंड मोठ्या संख्येने किमान दोन लाख कार्यकर्त्यांचा हा मेळावा यावर्षी व्हावा या दृष्टीनं सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कसून कामाला लागावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.